श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये भरपूर असे आपले पूर्वज दिसत असतात किंवा आपल्याला दर्शन देत असतात. पण हे आपले पूर्वज आपल्याला काय संकेत देत असतात, त्यांचे संकेत हे कशासाठी असतात हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की हे पूर्वज आपल्याला काय संकेत देत असतात आणि हे आपल्या स्वप्नामध्ये काय येत असतात आणि या स्वप्नांचा काय अर्थ असतो. त्यामुळे हा व्हिडिओ खूप युजफुल आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तुम्हाला याबद्दलची एक कथा मी सांगते.
नारद मुनी एकदा यमराजांकडे गेले होते आणि त्यांनी यमराजाला विचारलं की हे यमराज, तुम्ही तर मृत्यूचे देवता आहात, तर तुम्ही मला सांगा की जे पूर्वज लोकांच्या स्वप्नामध्ये जातात तर त्याचा काय अर्थ असतो? तर यमराजांनी नारद मुनींना विचारलं की तुम्ही हा प्रश्न मला का विचारतात? तर त्यांनी विचारलं की पृथ्वी तलावरती जे लोक राहतात तर त्यांच्या कल्याणासाठी मी हा जो प्रश्न आहे तर तो तुम्हाला विचारला आहे. तर यमराज म्हणतात की हो नारद मुनी, तुम्ही हा प्रश्न खूप चांगला मला विचारला, तर याचं उत्तर मी तुम्हाला देतो की स्वप्नामध्ये आपले पूर्वज किंवा मेलेले जे लोक असतात तर ते आपल्याला स्वप्नात काय संकेत देत असतात. तर एकदा काय झालं, एक राजा होता आणि त्या राजाला 7 भाऊ होते. तर त्या 7 भावांना त्यांच्या मेलेल्या पूर्वजांचा पूर्णपणे विसर पडलेला होता. त्यांच्याकडे खूप संपत्ती आलेली होती, त्यामुळे ते त्यांच्या पूर्वजांचं श्राद्ध करणं पूर्णपणे विसरून गेलेले होते. त्यामुळे ज्या वेळेस आपल्या पूर्वजांचा आपल्याकडनं श्राद्ध होत नाही त्यावेळेस ते पृथ्वी तलावरतीच प्रेत योनीमध्ये राहतात आणि जंगलामध्ये भटकत राहतात किंवा आपल्या घरामध्ये ते प्रवेश करत असतात. तर त्यानंतर त्या पूर्वजांनी माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की हे यमराज, आम्हाला आमच्या मुलांकडे जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आम्ही खूप दुःखी आहेत, आमच्या मुक्तीसाठी किंवा आमचं जे काही श्राद्ध आहे तर ते तुम्ही घाला. तर यमराज म्हटले की तुम्हाला मी मुलांकडे तर जाऊन देणार नाही, पण तुम्ही त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन त्यांना काही संकेत देऊ शकतात. तर त्यांचे जे पूर्वज होते तर ते त्यांच्या स्वप्नामध्ये गेले आणि त्यांना संकेत दिले, पण त्या मुलांना त्यांचे संकेत हे समजलेच नाही. शेवटी त्या मुलांना दारिद्र्य आलं, त्यांचं पूर्ण वैभव जे होतं तर ते लयास गेलं आणि त्यांना अनेक कष्टांना सामोरे जावे लागले. तर चला, त्या मुलांना कोणकोणते संकेत सांगितले होते, यमराजांनी दिले होते, तर ते बघूया. त्यामध्ये पहिलं यमराज म्हणतात की ज्या लोकांच्या स्वप्नामध्ये बैल, घोडा, त्यानंतर कुत्रा हे जे प्राणी आहेत तर ते दिसतात, तर त्या लोकांचे पूर्वज जे असतात तर ते खूप दुःखी असतात. त्यामुळे जर स्वप्नामध्ये आपल्याला हे प्राणी दिसले तर आपल्या पूर्वजांचं श्राद्ध करणं किंवा त्यांच्यासाठी काहीतरी दान करणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. दुसरा संकेत, जो व्यक्ती पशु पक्षी प्राण्यांना अन्नदान करत नाही त्या व्यक्तीचे पूर्वज खूप दुःखी असतात. त्यामुळे नेहमी पशु पक्षी व्यक्तींना आपण दान करावं.
त्यानंतर यमराज म्हणतात की तिसरा संकेत, जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नामध्ये बैल, घोडा, कुत्रा बोलताना दिसला किंवा एखादा मेलेला व्यक्ती त्याच्या स्वप्नामध्ये दिसला तर समजून घ्यायचं की त्या व्यक्तीवरती अनेक काहीतरी संकट येणार आहे, कारण त्याने त्याच्या पूर्वजांची सेवा केलेली नाही आहे. त्यानंतर जर एखादा मेलेला व्यक्ती क्रूर स्वरूपामध्ये, रागीट स्वरूपामध्ये जर आपल्या स्वप्नामध्ये आला तर समजून घ्यायचं की त्याला खूप तो उपाशी आहे किंवा त्याचा जीव तळमळत आहे, पण आपण त्याची सेवा केलेली नाही आहे. त्यामुळे हे जर संकेत आपल्याला मिळाले तर समजून घ्यायचं की आपल्या पूर्वजांची जी अवकृपा आहे तर ती आपल्यावरती होत असते आणि आपल्याला पितृदोष लागत असतो. तर या पितृदोष निवारणासाठी आपल्याला पिंडदान करणं, त्यांचं तर्पण करणं, प्रत्येक अमावस्येला त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर अशा पद्धतीची ही जी माहिती आहे तर ती तुम्हाला कशा पद्धतीची वाटली तर नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.